नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की कोरफडीच्या गराचे सेवन करत नसाल तर आजच सुरुवात करा, दिसून येतील अगणित लाभ. आयुर्वेदात अशा काही औषधी वनस्पतींचा उल्लेख केला आहे ज्याच्या सेवनामुळे आपण आजन्म निरोगी राहू शकतो. फक्त तुम्हाला या वनस्पतीच्या सेवनाची योग्य पद्धत माहिती हवी. कोरफड देखील याच औषधी वनस्पतीचा एक भाग आहे. हिंदीमध्ये ग्वारपाटा, घृतकुमारी, इंग्लिशमध्ये ॲलोवेरा आणि मराठीत कोरफड म्हणून प्रसिद्ध असलेल्या या औषधी वनस्पतीला आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोरफडीचा गर त्वचेच्या सुंदरतेसाठी, सौंदर्यासाठी जितका कारक मानला जातो तितकाच तो आरोग्यासाठी देखील लाभदायक मानला जातो. आपल्या सर्वांना नेहमी वाटतं की आपलं शरीर कायम निरोगी राहावं. तुम्हालाही ही इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर नैसर्गिक आयुर्वेदिक औषधांमध्ये कोरफड एक अशी वनस्पती आहे जिचं सेवन रोज केल्याने कोणताही रोग आसपासही भटकत नाही आणि शरीर निरोगी राहते. कोरफडीला कुमारी असे म्हणतात, म्हणजेच कायम तरुण असणारी अशी ही वनस्पती माणसाला सुद्धा तरुण ठेवण्यास मदत करते. ऑक्सिडायझेशन कमी करण्यासाठी कोरफडीचा फार उपयोग होतो. कोरफडीसारखे दुसरे उपयुक्त औषध नाही. दैनंदिन जीवनात वापरण्यासाठी अगदी कुंडीत सुद्धा आपण याची लागवड करू शकतो. लहान मुलांच्या निरोगी त्वचेसाठी व सुदृढ आरोग्यासाठीही अगदी निश्चित होऊन कोरफडीचा वापर केला जातो. खोकला, कफ, मुरूम, रॅशेज आजार कोणताही असो, कोरफड तो दूर करण्यात फायदेमंद मानली जाते. चला तर जाणून घेऊया बहुगुणी कोरफडीचा गर खाण्याची योग्य पद्धत आणि विविध फायदे. कोरफड ही एक सर्वगुण संपन्न वनस्पती मानली जाते, कारण आपल्या आरोग्याशी निगडीत कोणती समस्या असो वा सौंदर्याशी जोडलेला त्रास, प्रत्येक त्रासाला नेस्तानाबूत करण्याचे गुणधर्म या कोरफडीच्या गरात आहेत. शरीराच्या आतल्या अवयवांनी ही जितकी नवसंजीवनी देते तितकीच ती बाहेरील त्वचेवर देखील लाभदायक ठरते. कदाचित याच कारणामुळे पूर्वीच्या काळी म्हणजे आयुर्वेदाच्या जमान्यात कोरफडीला अमरता प्रदान करणारी वनस्पती म्हटलं जायचं. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीमायक्रोबल गुणधर्म आढळतात. म्हणूनच समस्या शरीराच्या वरील भागावर असो किंवा मग आतील भागावर कोरफड हरतहेन कारक ठरते. परत आहे, आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत आणि लाईफस्टाईलमध्ये अनेक चुका करतो, ज्यामुळे कधी दातदुखी तर कधी पोटदुखी तर कधी बद्धकोष्ठता, अपचन, उलटी, गॅस, अतिसार, डोकेदुखी यांसारख्या समस्या सर्रास होतात. पण तुम्ही नियमित कोरफडीचा गर खाल्ला किंवा कोरफडीचा ज्यूस प्यायला तर यावरील समस्यांना सामना करण्यासाठी गरज भासणार नाही.
कोरफडीच्या पानांमधील गर ताजा किंवा सुकवलेला अनेक रोगांवर उपयुक्त आहे. सध्या जे मधुमेहाचे प्रमाण वाढले आहे त्यासाठी त्वचा चांगली होण्यासाठी याचा उपयोग होतो. याचा गर हळद व सैंधव मिसळून घेतल्यास अपचनाचा त्रास कमी होतो. आता बघा, कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित प्रमाणात सेवन केल्याने diabetes, high cholesterol, hypertension सारख्या गंभीर आजारांना सामना करण्यासाठी वेळ येत आहे. कारण कोरफडीमधील औषधी घटक शरीरात कोणत्याही आजारांची वाढ होऊ देत नाही आणि कोरफडीच्या रसांमध्ये व्हिटॅमिन अ, क, ब1, ब2, ब3, ब6, फॉलिक ॲसिड हे घटक असतात. तर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सेलेनियम यांसारखी खनिजे असल्याने शरीराला पोषक घटकांचा पुरवठा होतो. तर बघा, पोटात आग होत असल्याने किंवा छातीत जळजळ झाल्यास कोरफडीची साल सोलून त्याच्या आतील गर काढा आणि त्यामध्ये थोडंसं मध मिसळा. हे गर आणि मधाचं मिश्रण थोडं थोडं करून चाटणासारखं चाटा. पोटातील आगीपासून किती छातीतील जळजळीपासून लगेचच सुटका होईल. कोरफडीची साल सोलून त्यातील गरात साखर मिसळून रुग्णाला चाटवा. यामुळे कोणत्याही प्रकारची पोटदुखी असेल ती झटक्यात दूर होऊन रुग्ण ठणठणीत बरा होईल. स्वयंपाकघरात काम करताना किंवा इतर वेळी कधी त्वचा भाजल्यास त्यावर कोरफडीचा गर लावा. यामुळे त्वचेवरील जळजळ लगेचच थांबेल आणि त्वचा शांत होऊन थंड वाटेल. भाजल्याने त्वचेवर डाग पडल्यास कोरफडीचा गर चोळल्यास वर्ण कमी होतात व शीतलता निर्माण होते. कोरफडीचा रस कडू, शीतल, मूत्रजन्य, बल्य, दाहप्रशमक असतो. कोरफडीचे सेवन करताना या गोष्टी कटाक्षाने पाळा, जेणेकरून आरोग्यास कोणतीही हानी होणार नाही. यासाठी दररोज मर्यादित मात्रेत याचे सेवन करा. प्रत्येक गोष्टीचं अतिसेवन हे हानिकारक असतं, त्यामुळे आपल्या आरोग्यास मानवेल आणि वयानुसार लाभदायक ठरेल इतक्याच प्रमाणात कोरफडीच्या जेलचं सेवन करायचं आहे. यात काही शंका असल्यास आयुर्वेदिक वैद्य तुम्हाला जास्त चांगला सल्ला देऊ शकतात. जर तुम्ही तरुण असाल आणि स्वस्थ असाल, म्हणजेच तुम्हाला कोणताही गंभीर आजार नसेल, तर मात्र तुम्ही कोरफडीच्या सालीतील गराचा 2 इंच भाग दररोज खाऊ शकता. तसंच तुम्ही अर्धा कप कोरफडीचा ज्यूस करूनही पिऊ शकता. गर्भवती महिलांनी कोणत्याही ज्यूस अथवा फळांचे सेवन करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्यावा, कारण प्रेग्नेन्सी दरम्यान प्रत्येक स्त्रीच्या शरीरातील हार्मोन्सची स्थिती वेगवेगळी असू शकते, ज्यामुळे तिच्या आरोग्यास असणाऱ्या गरजा देखील वेगवेगळ्या असू शकतात.
त्यामुळे गर्भवती महिला व आजार असणाऱ्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन कोरफडीचा गर खावा. तर इतर लोक यांचे सेवन करू शकतात. कोरफड आयुर्वेदात एक अत्यंत गुणकारी औषधी वनस्पती मानली जाते. तिचा उपयोग विविध आजारांवर व सौंदर्य सुधारासाठी केला जातो. कोरफडचा गर, रस आणि जेल या सर्वांचे वेगवेगळ्या आजारांवर उपयुक्त आहे. सांधेदुखी दूर ठेवण्यासाठी कोरफड हा एक चांगला उपाय आहे. आता बघा, वात दोषाचे असंतुलन शरीरात अडथळा निर्माण करतो. ते संधिवात सारखे सामान्यतः कोरफड हे वात संतुलित आहे. समस्या आयुर्वेदात सांधेदुखीने त्रस्त झालेल्या लोकांना त्यांची मागणी केली आहे. संधिवात हा एक पक्ष आहे जोधे आणि त्यांच्या सभोवतालच्या सांधे जळजळ, झुळूक होतात आणि सूज, कडकपणा, सांधेदुखी आणि वेदना. कोरे ही एक आयुर्वेदिक कमी आहे जी सांधेदुखी करण्यासाठी आश्चर्यकारकपणे काम करते. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर कोरफडीचा रस वापरून पहा. येथे तीन कारणे आहेत जी तुम्हाला सांधेसाठी आवश्यक आहेत. सांधेदुखीवर उपचार करण्यासाठी कोरफडीचे फायदे म्हणजे संधिवात रोखते, सांधेदुखी आराम देते. संशोधक असे म्हणतो आला आहे की तोंडावाटे कोरफडी वापरणे ऑस्टियोआर्थरायटिस किंवा गुडघेदुखीच्या उपचारात जाऊ. हे त्याच्या दाहक-विरोधी गुण होते जे जळजळ निर्माण करू शकतात अशा रुग्णांवर प्रतिबंधात्मक प्रभाव निर्माण करू शकतो आणि रुग्णाला त्वरित आराम देतो. अँटिऑक्सिडंट गुणधर्मांनी समृद्ध कोरफड vera tea vitamin C, vitamin E, flavonoids, tannin आणि कॅरोटीनॉइड्स सामान्य अँटिऑक्सिडंट्सने समृद्ध घटक आहे. कोरफड व्हेरोलाल हे जीवनसत्वे असलेले सांघिकता तीव्रता कमी करतात, रुग्णांना हालचाल करणे जास्त होते. कोरफडीमध्ये नैसर्गिक विषारी पदार्थ टाकण्याचे गुणधर्म रक्ताभिसरण प्रणाली आणि पचनसंस्थेतील विषारी पदार्थ स्वच्छ करतात. हे वात दोष शांत करणे, जे आयुर्वेदानुसार सांधेदुखीची आहे आणि खूप अनुभवी आहे. कोरफडीमध्ये पौष्टिक मूल्ये देखील आहेत जी शरीराची संक्रमण आणि इतर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि अशा प्रकारे शरीराची रोगकारक शक्ती मजबूत करते. सांधेदुखी उपचार करणे कोरफडीचा वापर मधुमेह, हृदयरोग, जळजळ उपचार आणि आरोग्यासाठी बरे करण्यासाठी मोठ्या सक्षम केला. तुम्ही जीवा आयुर्वेद कोरफडीचा रस वापरून पाहू शकता. सांधेदुखी कमी करण्यासाठी आयुर्वेदिक ते आणि ते सर्वोत्तम कसे वापरावे? सायटिका आणि सामान्य पाठदुखीमधील फरक काय जाणून घेणे. गर्दन मध्ये वेदना आणि चक्कर हो सर्व्हायकल आयुर्वेदिक मानसिकता. अशा काही आजारांवर कोरफड ही मात करू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.